कोणत्याच्या पोरींचे ना केलता ना मी कोर्स, त्यांच्या वसिल्याने तिने त्या स्टुडिओला जाऊन सुद्धा मेकअप केले ते.
मेकअप कसे मग बाई?
ती कुलते नाही का, ती कुलते, ती पोर कुलतेची.
सरोदे म्हणून माहिती का नाशिकच्या?
माहिती हा.
मला पण हेअरस्टाईल करायची होती.
तर आता सपनाचा खूप छान असा मेकअप केला आहे ह्या अनुष्काने. झालाय आता मेकअप, आता आम्हाला तिकडे जायचंय.
काय होतंय? हात छोटा आहे का?
आणि हे बांगड्या.
हात झाला छोटा. थोडी पिन लावून नाही फक्त पिन लावते ना.
हे बांगड्या आणले. ऐन वेळेस आमच्या लक्षात नाही राहिला. चालू चालू आता हे बांगड्या घेऊन आलोय आम्ही
एक काम कर ना, थांबा.
नाही तर मग
आत्ताच.
हे असं करणार नाही हे बघ.
पिन लावून करता येईल काही.
थांब, पिन नाही लावता येणार.
झालंय आता पूर्ण मेकअप.
नाही तर मग दोरा लावून.
दोरा काय करायचं? दोरा लावायचा का? नाही, सेटिंग वाटत त्याची दोरा.
नाही, मी चालूच ठेवला.
हा का? नाही पण ब्लर का?
भारी मेकअप केला सपना. तर चाललंय आता, आम्ही आता निघणार आहे. आणि आम्ही काही घरच्या घरीच डोहाळे जेवण, म्हणजे असं जास्त पाहुणे वगैरे काही मेकअप होतो.
का म्हणून निघायला लागले की?
हे तो काय लावलं का? फॅन लावली का?
आता आले आम्हाला घ्यायला.
मोबाईल तिथं
झाला का सगळं?
टायमिंग म्हणजे पार कम्प्लीट, एक मिनिट इकडं नाही, एक मिनिट तिकडं नाही. आणि आता झालंय सपनाचा मेकअप मस्त पैकी.
आता आम्ही निघणार आहे लगेच हॉलला.
देवांश बच्चू काय करतो? आमच्या देवांशी बघा कसा खेळतो मस्त. ए, इथं हात नाही लावायचा बरं का, बटन आहे बघ, बटन आहे, शॉक बसतो. चल, हात नाही लावायचा आहे तिथं, हात नाही लावायचं. ते लोक ते वरडते, ते तिकडं काम करायचं. हं. चल बच्चू. आणि ती
जाऊ दे.
ए, ये ना सुरेश.
काय म्हणतो?
मला वाटलं का ते का? ए, इकडे ये रे.
दादा, इकडे आणू, इकडे.
आणि इकडे ना.
हा, चांगला आला का? हो.
लय भारी आला. ते काही किरकोळ काढणार आहे का? लय भारी फोटो आले. चला, बास करा.
धर प्रियंका, प्रियंका चालू चालू आहे बरं का.
ती बाई मग
एकला लावायला क्रीम आणायची ना क्रीम. आम्हाला काय घेऊन यायचं? क्रीम आणायची ना?
जा मग या आता फोटो.
कोणती क्रीम आणायची का?
नाही झालं की क्रीम आणली का?
या ठिकाणी चालू झालाय कार्यक्रम आता. ए, आवाज चला.
इकडनं मला फोटो
हा.
काव्य भेटेल त्याचा सिंगल फोटो गेला होते. थोडं साईडला थोडं सिंगल फोटो समोर बघतो.
आणि तुझे मामाची ना देवाने ती सांग बरं आवाज तिथंच आहे पण आवाज.
बघ समोर. स्माईल.
हा, इथं क्रीम द्या लावायला म्हणा.
काय रे? काय रे?
ते केकला लावायला क्रीम द्या.
हा, केक लावायची क्रीम, थांब.
हा, क्रीम लावायची.
ती क्रीम चालू खाली तुझ्या मम्मीला खाली.
हा ना, त्याला आपण पाहू.
हम्म. जाऊ दे, मर एवढं तू काम फक्त काय बोललोय कळालं? पाव आहे.
ओके. हे छान बेस्ट झालं.
हा.
या पुढे. मागच्या वर्षी काय केलं?
थांब, ती चिटकेल, थांब.
यानं बाटली लावलाय.
ती कैची घे का तिथून? त्यातली कैची थांबा एक मिनिट, कैची. खाली दाबा.
नाही हो का? हे आहे काय ते थांब.
भेटली का थांब, हाताला नका काढू. ते गुलाबी कलर असं मी सांगते.
थांब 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 थांब.
नाही, गुलाबी चिटकलं याला ते सगळं ते.
हा, नवीन घे.
चिटकलेलं निघाला
हा.
हा.
लई.
हा.
मग काय,
तिचा पहिला चिट गेले.
जाऊ दे.
सगळा नाश झाला रे.
पुढं याच्यावर काय तर ठेवलं होतं तुम्ही?
कोणच नाही ठेवेल.
हा, काहीच नाही ठेवलं. असं ना, असंच उचल.
स्वीट कुठं ठेवलं होतं?
नाही नाही, ते हिच्या हातात.
ते बाबाच्या हातात दिलं.
नाही, स्वीट याच्यावर ठेवलं.
नाही नाही, काहीच ठेवलं.
तर या ठिकाणी आता सूर्यकांत राहिली.
औक्षण.
अवसान करू रे.
औक्षण. डायलॉग मारला बरं का?
बरं का राजूभाई, इथं आता सूर्यकांत अवसान करू राहिली जरा.
हो ते.
अवसान करून दाखवू राहिली.
बघा समोर इकडे. इकडे बघ.
हा, तूच कट कर.
जर तुमच्यामुळे मागचं पण खराब आलं
ओके.
तो फोटो परत काढावं बरं का ते.
नॉर्मल लावा.
लय रंगू नका.
बस, बस. पैसे नाही.
ओके, हा बघा ताई समोर इकडे.
पेढा बिडा काही नाही काय?
समोर बघा इकडे एकदा ऑप्शन झाला.
आहे तिथे पिशवीत ठेवेल.
तिकडं बघ.
इकडे बघा एकदा ऑप्शन झाला.
ते पेढे ठेवले आहेत काढून.
एक दोन पेढे
थांबून राहा. बघा समोर. ओके.
पेढा ठेवून, पेढा ठेवून.
इथं ठेव, इथं ठेव.
ठेव.
पेढा घातला का नाही?
त्यांचं हा बघा समोर. ताई समोर, पण चेहरा समोर जा. तोंड बंद असू दे, पण चेहरा समोर जा.
हा, बस.
स्माईल ताई.
ओके.
आता काय लागला? बस, हळदी कुंकू लाव.
हळदी कुंकू लाव.
हळदी कुंकू.
हा, जायचंय ना, त्याच्यामुळे पटकन आवरून घेऊ, मग बाकीचं करते संध्याकाळी.
बघ समोर.
जात आणत.
मी.
नाही, कोणीच नाही येणार आता.
आणि घे बाबा.
जाऊन नाही ना.
आहे ना पाच जण.
हळदी कुंकू लावा, ताट धर फक्त, काय नको.
इकडून इकडे.
कोण?
नाही ना.
बस फक्त बस बस.
नाही, त्यांची गाडी. बघ समोर इकडे.
बघ इकडं. बर. ती आणि हे तरी बरं का. नाव लक्षात ठेव.
एक फोटो काढा यांच्या स्टेटसला ठेवायला.
ताट धर का हातात पॅक. आणि बघ इकडं फोटोवाले, फोटोवाले.
फोटो काढा स्टेटसला.
हा, चांगला फोटो आला का तिथे पुढे? तिथे लाडायचं.
आता कोण राहिला? झाले ना पाच?
झालं. आता काय करायचं? रोज खायचं.
पिलू.
काही नाही, काही नाही. आणि ते चाकू दे त्याच्याकडे, दे, जा घेऊन.
ए, त्या दीदीला.
बघ बघ आता इकडे, इकडे बघ त्यांच्या.
लाईट गेली वाटतं.
ओके.
ठेवा आता. बस तसंच धर.
फोटो काढा आपण त्या
ते मागल्या पाहिजे वर त्याच घ्यावं लागेल.
आणि मग दुसऱ्याकडे.
ए ताई, 2च मिनिटं.
दिसला नाही बाहेर ना?
आणि घ्या काढून दोन्ही
बरं, जाऊ दे, चल.
एक एक ठेवा.
केळी ठेव.
सफरचंद दे.
सफरचंद.
इकडे इकडे.
काय, कुठे आहे तांदूळ?
हा.
इकडे इकडे बाजूला.
चपला काढ.
काय नारळ देऊ का?
नाही. हे काय वरती इकडे?
नारळ आहे का?
नाही, ठेवायला तिकडे वाटतं.
हा, ते तांदूळ होय.
हा.
हे काय इकडे?
नारळ पण लागन. नाही, नारळ आता एकदा पहिल्यांदा घातल्यावर चालतं फक्त. आता तू आण गहू तांदूळ.
हे काय ठेवले ना?
हम्म.
हे पाच फळं घे.
हा.
धर बाई.
हा, बघा समोर इकडे. इकडे बघा इकडे.
ओके.
हा, केक कापायचा आहे. थांबा आता, अजून हे उचकून पाहायचं ना.
थांबा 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 थांब थांब.
गेला गेला गेला.
थोडं वेळ थांब, दे त्याला एक पीस कापून.
थांबा आता.
दे दे, जाऊ, खाऊ दे त्याला.
हम्म. देवांनी केक, बहिणीचा केक कापून टाकला देवांनी. काय देवांश?
वाटीचं राहील ना अजून.
आहे ना?
वाटीचं करायचंय ना अजून.
जा तिकडं, तिकडे जा आता.
जा आता.
खेळायला.
जा आता, झालं केक कटिंग झाला, झालं, संपलं आता. टाळ्या वाजवा रे, वाजवा वाजवा. झालं केक कटिंग, चला आता.
थांब थांब, खायचं असं खाऊ दे.
काय मला नको, तू काय.
स्वतःचा विचार करतो, दुसऱ्याचा.
हा चला, उचका बरं, ते काय उचकायचंय कसं हो?
कसं हा.
ते काय रे, कोणती लागली बघ.
ए चल, कोणती लागती? थांब थांबा, पुढे या.
उभं राहू का?
हं?
हा हा, उभं राहून उचल.
उभं राहून उचलायचं असतं.
थोडा साईडला घ्या.
उभं काढा ना शिटी, उभं.
आणि तो केक तिकडे बाजूला ताटाजवळ ठेव, ताटात ठेव ते.
थांब. थांब.
हा, ठेव.
हा बघा, उभा राहा. हा बघा समोर इकडे.
ए, त्याला घाल, ते त्याला घाल.
तुला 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 भूक लागली.
हा. आता लगेच ताटात ठेव तिकडं, ताट आहे काय त्याच्यात?
याच्यात देऊ?
हा दे ना, दे त्याच्याकडे डायरेक्ट पीस. बसव टेबलावर घेऊन जा तिथं.
चमच्याने खाऊ घाला.
कोण त्याच्यात ठेवणार आहे?
अरे वा.
वा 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 वा, उचका. तर या ठिकाणी चालू आहे काळे कुटुंबाचा फोटो सेशन.
बघा समोर इकडे. बघा समोर.
आणि इकडं आमचा देवांश खातो मस्त मस्त केक दिदूच्या हाताने. हा. चला घ्या बसून. तर आता झालंय सगळं, सगळं आवरलंय आमचं.
बघा समोर इकडे. समोर बघा समोर.
हम्म.
काका इकडे बघा.
अनुष्का, चल एक फोटो काढायला.
तो काय म्हणले आपण जाईल.
हा, तुम्ही दोघं जा.
असं चालू आहे काय?
साडू साडू वा. थांब, चालू कर.
काहीच नाही लावलं.
पैसे काहीच नाही.
घ्यायचीच घ्यायची.
इकडे बघा.
बघा समोर.
मध्ये क्लिक कर का फोटो. कुठं आहे का फोटो?
ओके.
केकचा भार तोला नाही, केकचा भार तोला.
तर अशा पद्धतीने आम्ही फोटोशूट केले. छोटंसं इथं अशा पद्धतीने केले आणि आता आमचं सगळं आवरलेलं आहे. शूट करून झालेलं आहे आमचं. तर अशा पद्धतीने आम्ही छोट तर हा केक एवढा असा म्हणजे व्यवस्थित नाही आला. काय ग? तर आता आम्ही आवरलंय आमचं, आता आम्ही जाणार आहे घरी. तर इकडे जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा, जेवणाची तयारी चालू आहे. आता इथं सगळे जेवणाचे ताट वगैरे करते हॉटेलवाले आणि आमचा देवांश खातोय इथं केक मस्त. हा. तर फोटो वगैरे शूट करून झाले आणि काय आम्ही काही घरच्या घरीच सगळं म्हणजे असं तयारी करून घरच्या घरीच असे पाहुणे रावळे वगैरे कोणी बोलवलं नाही, कारण आम्ही पहिलं केलं होतं, दोघी बहिणींचं मोठंच केलं होतं. मग आता काही फोटो वगैरे शूट करायचे होते म्हणून इथं हॉटेलला आलो आम्ही आणि छोटंसं डोहाळे जेवण केलं.
कांदा घ्या. इथून जा.
चाल चाल माझ्याकडं.
कुठं बसू नेमकी?
बस ना इथं. तर असे एवढे आमचे परिवार जो आले आणि आता आम्ही जेवण करतो, मस्तपैकी जेवण करतो. आणि
फोटो कॅमेरा.
आणि इथं काही सगळेच युट्यूबर आहे, आमचे सगळेच युट्यूबर आहे.